आता उकाडा चांगलाच जाणवायला लागला आहे. घामाच्या धारा वाहून अंगाला चिकचिकाट जाणवतोय. अशा वेळी कामासाठी बाहेर पडायचं म्हटलं तरी नको वाटतं. अशा या उकाड्याला थोडं सुसह्य करण्यासाठी तुम्ही तुमच्या कपड्यांमध्येच थोडे बदल करू शकता. नमस्कार, मी मानसी खांबे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. सध्या वातावरणात प्रचंड उकाडा आहे. उन्हाळ्यासाठी विशेष शॉपिंग करायच्या विचारात असाल तर कपड्यांचे हे पर्याय तुम्ही नक्की आजमावू शकता. पहिला प्रकार म्हणजे cotton चे कपडे. शक्यतो शंभर टक्के cotton असलेले कुर्ते, ट्युनिक्स आणि टॉप्स खरेदी करा. जीन्सला पर्याय म्हणून cotton चे कार्गो पॅन्ट्स किंवा ट्राउझर्सही वापरता येतील. ट्युनिक्स घालणार असाल तर त्याच्या खाली cotton होजियरी प्रकारच्या सिगरेट पॅन्ट्सही सुंदर दिसतील. सध्या बाजारात लिनन किंवा लिनन cotton मिक्स अशा प्रकारचे कपडेही मिळतात. हे कपडे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने खरेदी करता येतील. लिनन हा कापडाचा प्रकार उन्हाळ्यासाठी अत्यंत आरामदायक आणि हवेशीर मानला जातो, त्यामुळे लिननचे कपडे तुम्ही खरेदी करू शकता. अजून एक प्रकार म्हणजे मलमल. ज्यांना साड्या नेसायला आवडतात त्यांना मलमल किंवा मल cotton अशा प्रकारच्या साड्या उन्हाळ्यात नेसता येते. मलमलवर चिकनकारी केलेल्या कुर्तीही सुंदर दिसतात. ज्यांना सिल्क म्हणजे रेशमी कपडे आवडतात त्यांना मलबेरी सिल्क, मशरू सिल्क किंवा मोडाल सिल्क पासून बनवलेले कपडे वापरायला हरकत नाही. कापडाचे हे तिन्ही प्रकार उत्तम दिसतात आणि त्वचेसाठीही आरामदायी आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Prahaar Newsline चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.